काल मध्यरात्रीच्या सुमारास पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरे परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली. कौटुंबिक कलहातून तसेच संपत्तीच्या वादातून पुतण्याने आपल्या काका तसेच काकूवर कोयत्याने सपासप वार केले. ज्ञानेश्वर सूर्यवंशी तसेच त्यांच्या पत्नीवर काल मध्यरात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास विठ्ठल मंदिराजवळील महत्त्वाच्या परिसरामधील ज्ञानेश्वर सूर्यवंशी दुकानामध्ये घुसून पुतण्या नारायण उर्फ प्रसाद सूर्यवंशी या पुतण्याने आपला काका ज्ञानेश्वर सूर्यवंशी तसेच काकूवर धारदार कोयत्याने सपासप वार केल्यामुळे महाद्वार परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती. या कोयत्याच्या हल्ल्यामध्ये ज्ञानेश्वर सूर्यवंशी तसेच त्यांच्या पत्नी या गंभीर जखमी झालेले आहेत. सध्या त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत.